भूषण, चला सुरुवात करूया. आज जिल्हाधिकारी कोल्हापूरच्या कार्यालयामध्ये एक महत्त्वपूर्ण अशा पद्धतीची बैठक आम्ही घेतली आणि या बैठकीच्या निमित्तानं कोल्हापूर जिल्ह्यातल्या बरेच वर्ष तुकडेबंदीसाठी आणि तुकडेबंदीच्या नोंदी होत नसल्यामुळं जे काही हवालदिल असणारे सर्व नागरिक होते त्या सगळ्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अशा पद्धतीचे काही निर्णय घेतले. विशेषतः Maharashtra चे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांनी परवाच जो काही निर्णय घेतला की ज्या निर्णयाच्या माध्यमातून Maharashtra तल्या तुकडेबंदी कायद्याबद्दल जी संदिग्धता होती त्याच्यामध्ये स्पष्ट अशा पद्धतीचा GR काढला. या GRच्या माध्यमातून जे काही 5 गुंठे 10 गुंठेच्या वरती म्हणजे 20 गुंठेच्या वरतीच आपण खरेदी करायला पाहिजे अशा पद्धतीचा पूर्वीचा GR होता तो रद्द करून जे तुकडेबंदीखाली 1 गुंठे 2 गुंठेसुद्धा जर जमीन घेतली असेल तर तीसुद्धा नोंदणी करणं, रजिस्ट्रेशन करणं आणि त्याची नोंद घालणं ह्या सगळ्या गोष्टी की ज्या अतिशय शेतकऱ्यांच्यासाठी नागरिकांच्यासाठी महत्त्वाच्या होत्या या सगळ्याबद्दलचा निर्णय त्यांनी घेतला होता. याची प्रत्यक्ष अंमलबजावणी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा तेवढ्याच तत्परतेनं व्हायला पाहिजे म्हणून कॅबिनेटला निर्णय घेतल्यानंतर आज पहिल्यांदाच इथं आपण बैठक घेतली. या बैठकीमध्ये दोन महत्त्वाचे निर्णय कोल्हापूर जिल्ह्यातल्या सर्व नागरिकांच्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहेत. सगळ्यात पहिला म्हणजे तुकडेबंदीचा जो काय कायदा आहे त्या तुकडेबंदीच्या कायद्यामध्ये शिथिलता आल्यामुळं सगळ्या नागरिकांना आता आपला दस्त जो आहे तो दस्त नोंदणी करून तलाठ्यांच्याकडे नोंदणी करता येणार आहे. याच्यामध्ये कोणतरी चिरीमिरी घ्यायचा प्रकार केला, जाणीवपूर्वक टाळायचा प्रयत्न केला तर तात्काळ जिल्हाधिकारी कार्यालय किंवा पालकमंत्री कार्यालयाकडे संपर्क करा. कोणत्याही परिस्थितीमध्ये जी कायदेशीर गोष्ट झाली याच्या अशा गोष्टींमध्ये बेकायदेशीरपणे जाणीवपूर्वक कोणी दिरंगाई केली तर त्याच्यावरती कडक कारवाई केली जाईल, हा एक निर्देश देण्यात आला. त्याच्याहीपेक्षा महत्त्वाचा आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या विकासासाठी सुद्धा अतिशय महत्त्वाचा असणारा सगळ्यात महत्त्वाचा निर्णय की जो कालच्या महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेबांच्या निर्णयानंतर आम्हा सगळ्यांना एक दिलासादायक आहे, तो म्हणजे आपलं जे सगळं नागरिक क्षेत्र आहे, महानगरपालिका असेल, नगरपालिका असेल, ग्रामपंचायत असेल, नगरपंचायत असेल, या सगळ्यांच्या परिसरातल्या साधारणतः 2 किलोमीटरच्या परिघामध्ये, त्या 2 किलोमीटरच्या परिघामध्ये 200 मीटरच्या परिघामध्ये त्या सगळ्याला सुद्धा या ठिकाणी खरेदी विक्री करायला आणि त्या माध्यमातून या सगळ्या म्हणजे त्याला बिगर शेती झाल्यातला प्रकार होईल अशा पद्धतीचं 200 मीटरमध्ये सुद्धा बांधकामाला परवानगी देण्याबद्दल, थोडक्यात गावठाणवाडीसाठी जो अनेक दिवस लोकांची मागणी होती त्या गावठाणवाडीचाच भाग झाला असं मला हरकत नाही, हा सुद्धा निर्णय झालेला आहे. या निर्णयामुळं अनेक वर्षे जी गावं गावठाणवाढ झाली नाही किंवा अनेक ठिकाणी बऱ्याच लोकांना बेघर शेती होण्यामध्ये अडचणी होत्या, या सगळ्यांसाठी मुख्य गाव हे मुख्य शहर हे सेंट्रल पकडून त्याच्या वेशीच्या पलीकडं 200 मीटरचा जो परिसर असेल या सगळ्या परिसरामध्ये आता आपल्याला पूर्ण बांधकामं करता येतील. त्या सगळ्या नियमाकुल बांधकामं करण्यासाठी जे काही निर्णय घ्यावे लागतील त्यासाठी भूमी अभिलेख कार्यालयाला आजपासून 1 तारखेपर्यंतची आपण मुदत दिलेली आहे. 1 तारखेला जिल्हाधिकारी कार्यालयामध्येच आम्ही या सगळ्याबद्दल संपूर्णतः 200 मीटरचा जो काही परिघ आहे त्या सगळ्या परिघाच्या बद्दलची स्पष्टता आणि त्याची यादी आम्ही जाहीर करतोय, ज्याचा फायदा संपूर्ण गाव असेल, शहर असेल, ती वाढती लोकसंख्या लक्षात घेतली तर बांधकामं बाहेरच्या बाजूला होत असताना परमिशन मिळणं, ग्रामपंचायतीला अथवा नगरपालिकेला नोंद होणं, त्याच्यासाठी कर्ज मिळणं, येणे होणं, या सगळ्या गोष्टींच्या ज्या अडचणी होत्या त्या दूर होणार आहेत. हा एक अतिशय महत्त्वाचा निर्णय राज्य शासनाच्या वतीने घेतला गेला. पालकमंत्री म्हणून या योजनेची प्रभावी अंमलबजावणी करणं हा माझा आणि माझ्याबरोबर आमच्या सर्व आमदार, मंत्री, खासदार या सर्व लोकप्रतिनिधींचा महत्त्वपूर्ण अशा पद्धतीचा एक मुख्य काम आहे असं म्हणायला हरकत नाही. त्यामुळे याची सुरुवात आम्ही आजपासून सुरुवात केली. 1 तारखेला जिल्हाधिकारी कार्यालयात प्रत्येक ग्रामपंचायतीपासून सर्व महानगरपालिकेपर्यंत 200 मीटरचा परिसर असेल त्या सगळ्याची रेखांकन केलं जाईल आणि त्याची घोषणा कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयात केली जाईल. त्याच्यानंतर ही घोषणा झाल्यानंतर प्रत्यक्ष अनेक लोकांना जी बांधकामं करायची आहेत त्या बांधकामांसाठी खूप चांगल्या पद्धतीनं स्पेस उपलब्ध होणार आहे. एक अतिशय अनेक वर्षे लोकांची जी मागणी होती, पहिल्या टप्प्यामध्ये हा निर्णय ग्रामविकास विभागाने घेतला होता आणि मग ग्रामविकास विभागाने घेतलेल्या निर्णयामुळं बऱ्याच वेळा याच्यामध्ये स्पष्टता नाही किंवा हा ग्रामविकास विभागाचा निर्णय आहे असंही नगरविकास विभाग किंवा आमच्या महसूल विभागाचे लोक म्हणायचे. पण दस्तूरखुद्द महसूल विभागानेच हा निर्णय घेतलेला असल्यामुळं लोकांना, Maharashtra तल्या लोकांना तर लाभ मिळालाच मिळाला, परंतु या सगळ्यांमुळं संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये प्रत्येक गाव, प्रत्येक शहर आणि त्याच्या परिसरातलं 200 मीटर आता बिगर शेती व्हायला मोकळं झालं की ज्याच्यामुळं लोकांना बांधकाम करण्यासाठी एक अत्यंत चांगल्या पद्धतीची संधी मिळाली आहे.
आहे 1/1/25 पर्यंत जे दस्त नोंदणी झाली त्याचंच नोंदणी घालणार तलाठी ऑफिसला आणि नवीन नोंदणीसाठी म्हणजे दस्त नोंदणीसाठी अजून परमिशन आहे असं.
1/1/25 पर्यंतची नोंदणी करणं आणि त्याच्याबद्दलची GR पूर्वी झाला होता. काल मागच्या परवा दिवशीच्या कॅबिनेटमध्ये चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी आता तुकडेबंदीसाठी शहर असेल, नगरपंचायत असेल आणि अगदी तुमची नगर परिषद असेल त्याच्या सगळ्यांच्यावरचे निर्बंध उठवले. याच्याबद्दलची एक SOP जाहीर होईल पुढच्या 4-8 दिवसांमध्ये आणि त्याच्यानंतर प्रत्यक्ष त्याची अंमलबजावणी सुरू होईल. खरं तर तुकडेबंदीच्या ह्या सगळ्या नोंदी घालण्यामध्ये ज्या अडचणी येत होत्या त्याच्यासाठी कालचा कॅबिनेटचा निर्णय अतिशय महत्त्वाचा ठरला आहे, ज्याची SOP आल्यानंतर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आम्ही मिशन घेतोय. संपूर्ण तहसील कार्यालयामध्ये आज सगळ्या प्रांतांना आणि तहसीलदारांना सांगितलं आपण की या सगळ्याची प्रसिद्धी, प्रचार, लोकांच्यामध्ये अवेअरनेस आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये जाणीवपूर्वक अशा गोष्टींसाठी सरकारी यंत्रणेतल्या कुठल्याही माणसांना यासाठी थांबवणं अपेक्षित नाही आणि असं जर होत असेल तर त्या बाबतीत सुद्धा सक्त कारवाई करण्याबद्दल सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांना सूचना दिलेत. तुकडेबंदीच्या माध्यमातून ज्या काही नोंदी थांबत होत्या त्या आता पुढच्या टप्प्यामध्ये थांबणार नाहीत, कारण त्यासाठी महसूल विभागाने एक अतिशय महत्त्वपूर्ण अशा पद्धतीचा निर्णय घेतला आहे, ज्याचा फायदा संपूर्ण Maharashtra तल्या नागरिकांना होणार आहे.
जबाबदारी आमची.
साहेब, आपले सहकारी आहेत आमदार शिवाजी पाटील चंदगडकर, त्यांच्या संदर्भात एक बातमी आलेली आहे की हनी ट्रॅप संदर्भात त्यांचा हनी ट्रॅप झालेला आहे का? एका महिलेनं त्यांच्याकडून वारंवार पैसे घेतले आणि एक व्हिडिओ आणि काही फोटो त्यांच्या संदर्भात व्हायरल करण्याची धमकी दिली आहे. या संदर्भात काय सांगाल? एका आमदारासंदर्भात असं जर होत असेल,
नाही, मी मुंबईहून आजच आलो आणि मी सकाळीच वाचलं, प्रत्यक्ष त्याच्याबद्दलची माहिती नाही मला, माहिती घेऊ आणि बोलू आपण.
हलकर्णी MIDC मध्ये सध्या कुठली?
साहेब, हलकर्णी MIDC मध्ये 13 तारखेला रस्ता काही शेतकऱ्यांचा त्याला विरोध आहे. 13 तारखेला रस्ता करणार म्हणून सांगितले आणि कोणतीही नोटीस त्यांना दिलेली नाही. नोटीस मागितल्यानंतर असं सांगितलं जातंय की आम्हाला वरून आदेश आहेत, तुम्ही जर तुम्हाला नोटीस दिली तर तुम्ही कोर्टात जा, स्टे ऑर्डर आणा, त्यामुळे नोटीस मिळणार नाही, थेट रस्ता होईल, अशा पद्धतीने सांगितलं जात आहे. हे कितपत योग्य आहे आणि ह्या प्रकरणाबद्दल आपल्याला काय माहिती आहे?
नाही, हलकर्णी MIDCमध्ये काही शेतकऱ्यांचा विरोध आहे. पूर्वीच्या काळात त्याचं ॲक्विजिशन झालं होतं त्यावेळची गोष्ट आणि आता शेतकऱ्यांचा विरोध आहे त्याबद्दलची एक बैठक मी स्वतःसुद्धा लावली होती. पण त्याच्यानंतरची आत्ताची आपण सांगितलेली डेव्हलपमेंट मला माहीत नाही, पण शेतकऱ्यांनाही विश्वासात घेतलं पाहिजे आणि कायद्याप्रमाणे आपण कुठलीही डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे, पण तिथल्या स्थानिकच्या नागरिकांना विश्वासात घेऊनच व्हायला पाहिजे, त्यासाठीच्या सूचना आपण देऊ.
पण शेतकऱ्यांनी आता त्या संदर्भात नाराजी व्यक्त केली आहे. 13 तारखेला कुठल्याही परिस्थितीत रस्ता तिथं होऊ देणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे. जर त्या ठिकाणी जबरदस्तीनं रस्ता करायचा प्रयत्न केला तर जशास तसं उत्तर देऊ असं देखील ते म्हणतायत. मग वाद वाढणार नाही का आणि हे कितपत मग?
नाही, माझं असं म्हणणं आहे आपल्याला की शेतकऱ्यांची बाजू ऐकून पण घेतली पाहिजे आणि डेव्हलपमेंटही झाली पाहिजे. या दोन्ही गोष्टी प्रशासन आणि सरकार म्हणून आमची जबाबदारी आहे. मला असं वाटतं की याची माहिती घेऊ. याच्यापूर्वीसुद्धा यांच्या संदर्भातल्या बैठका मी सुद्धा तिथले स्थानिकचे माजी आमदार आहेत त्यांच्यासोबत कलेक्टरांच्याकडे बैठक घेतली होती. आता सुद्धा त्यातली डेव्हलपमेंट काय बघू आणि त्या शेतकऱ्यांचं समाधान करूनच पुढे जावं लागेल, ते निश्चितपणे आम्ही करणार.
साहेब, गोकुळनं दूध बिल फरकातून डिबेंचर्समधून 1 रुपये 25 पैसे कपात केली. त्याच्यावर आता दूध उत्पादक असतील, दूध संस्था असतील, सगळे आंदोलन करायला लागले. आपण पण गोकुळचे नेते आहेत. एका वेळी एकाच वर्षी 72 कोटी रुपये डिबेंचर घेतले. आता गोकुळकडे 219 कोटी रुपये डिबेंचरची रक्कम होते. एवढी रक्कम गोकुळला का लागते आणि मग हे शेतकऱ्यांचे पैसे शेतकऱ्यांना देणार आहात की नाही?
उद्या त्याच्याबद्दलची बैठक आमची आहे, त्या बैठकीमध्ये आम्ही निश्चितपणे चर्चा करू. उद्या बैठकच आहे आमची. चला, धन्यवाद. अहो राजारामजी, डिझेल नाही म्हणून बंद आहेत हे जरी म्हटलं तर त्याच्यामधल्या उणिवा अशाही आहेत की तिथले MO असतील, MS असतील, त्यांचीही जबाबदारी आहे. आता त्याची माहिती आम्ही घेतो. Maharashtra तल्या अशा बऱ्याच ठिकाणी कुठं कुठं अशा तक्रारी येतात. खरं तर हे रुटीनमधलं काम आहे, अशा पद्धतीने थांबणं अपेक्षित नाही, पण तरीसुद्धा जर त्याची दुरुस्ती करायची आवश्यकता असेल, त्याच्यामध्ये काय आणखीन आपल्याला अपेक्षित असेल की ह्या काही त्याच्यामध्ये लॅक्युन असेल तर दुरुस्त करू आपण.
साहेब साहेब
दुसरा एक साहेब, गगनबावडा रस्ता जो आहे त्याचं काम खूपच स्लो चाललंय. आता वाहतूक एवढी वाढते, पण ते काम दररोज त्यांना म्हणजे कोल्हापूर ते गगनबावडा जायला 3 ते 3.5 तास लागायला लागले एवढा रस्ता होऊन सुद्धा, कारण प्रचंड ट्रॅफिक जाम असते.
सुरू झाले नाही, सुरू झाले नाही.
याबद्दल काय सूचना किंवा ठेकेदारांना?
ते कळे ते गगनबावडा जे काम आहे का त्याचं होणार आहे का?
आता ह्या रस्त्याचं काम गतीनं व्हायलाच पाहिजे, कारण त्याच्यामुळं माझ्याकडचा तो दाजीपूरचा रस्ता आहे तो खराब झाला, कारण त्याच्यावरती डबल ट्रॅफिक झाला.
डबल अगदी बरोबर.
आधीच तो रस्ता पावसानं खराब होतोय, कॉन्ट्रॅक्टरच्या अति उत्साहीपणानं सुद्धा खराब होतोय आणि त्यात परत आणखीन हा लोड वाढला. त्यामुळं निश्चितपणे तो रस्ता व्हायला पाहिजे. त्या संबंधित यंत्रणेला कालसुद्धा आम्ही सूचना दिली. परवा दिवशी इथं ज्या दिवशी ह्याची बैठक झाली आपल्या कोल्हापूर महानगरपालिकेची, त्यानंतर जिल्ह्यातले सुद्धा जे रस्त्यांचं कामं चालू आहेत त्याच्याबद्दल SC आणि PWD आणि MSRDCची जी काय रस्त्यांची कामं सुरू आहेत त्याच्यामध्ये सुद्धा क्वालिटी कंट्रोल लावण्याबद्दल आपण त्यांना सूचना दिल्यात. पुढच्या आठवड्यामध्ये त्या सगळ्यांची सुद्धा क्वालिटी कंट्रोलच्या माध्यमातून चौकशी होईल, पण त्याच्यात या रस्त्याच्या बद्दल सुद्धा आपण सूचना दिलेल्या आहेत.
साहेब, तुम्ही कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आहे आणि तुमच्याच मतदारसंघामध्ये भाजपनं विजयी संकल्प मेळावा जिल्हा परिषदेच्या अनुषंगाने घेतलाय.
साहेब, जिल्ह्यात अनेक ठिकाणी, साहेब, जिल्ह्यात अनेक ठिकाणी.
शिवसेना आता त्याला उत्तर काय देणार आहे?
त्यांना उत्तर नाही, सहकार्य करणार. महायुती आहे, महायुतीतल्या सगळ्याच पक्षांनी मिळून आम्ही हे निवडणूक जिंकायची आहे. त्यासाठी प्रत्येक पक्षांना आपलं आपलं काम केलंच पाहिजे, ते आमच्या सगळ्यांच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आणि मला असं वाटतंय तिन्ही पक्ष, आम्ही असो, भारतीय जनता पक्ष असो अथवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असो अजितदादांचा, ही सगळीच मंडळी एकत्रितपणानं पुढच्या Maharashtra च्या राजकारणात काम करत आहेत. त्यामुळे सगळे मेळावे हे आमच्यासाठीच आहेत.
तुम्ही पूरग्रस्तांच्यासाठी आज बैठक घेतला. जवळपास 6 कोटी रुपये आहे ते KYC साठी अडकल्याचं पाहायला मिळते. ही KYC यंत्रणा सुटसुटीत करावी. दुर्गम भागातल्या अनेक लोकांना हे ते नेटवर्क उपलब्ध नसतं, त्यामुळे KYC होत नाही. त्यासाठी काही पावलं उचलली?
यासाठी आपण सूचना दिली आहेत. विशेषतः कॅबिनेटमध्ये सुद्धा यापूर्वी 3 कॅबिनेटमध्ये हीच चर्चा झाली होती की मदत पुनर्वसनची जी आपण एकूण घोषणा करतोय, प्रत्यक्ष त्या शेतकऱ्याच्या नावावर जाण्यामध्ये इतका उशीर होतोय की त्यापर्यंत त्या एकूणच मदतीचाही उपयोग होत नाही आणि लोकांच्या तीव्र असंतोषाला सामोरं जावं लागतं. त्याचं कारण KYC सुद्धा आहे. योग्य पद्धतीने या सगळ्या प्रक्रियेला पूर्ण करण्यासाठी आम्ही टाइम बॉन्ड त्यांना काम दिलेलं आहे. म्हणूनच तरी मी मगाशी म्हटलं की दिवाळीपूर्वी लोकांच्या खात्यावरती पैसे जमा होणार आहेत.
साहेब, आपण रस्त्याचंच म्हणला, जिल्ह्यात अनेक ठिकाणी रस्त्याची कामं सुरू आहेत, मात्र अनेक ठिकाणी ठेकेदार असो किंवा सार्वजनिक बांधकाम जागीरदार.